नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. 1953मध्ये स्थापन झालेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली? न्यायमूर्ती फाजल अली. खालीलपैकी कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष हा त्या सभागृहाचा सदस्य नसतो? राज्यसभा. राष्ट्रपतीस पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? सरन्यायाधीश. ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या साली पास करण्यात आला? 1986. पहिल्या महिला लोकसभा सभापती कोण? मीरा कुमारी. चुकीचा पर्याय ओळखा. आसाम, गुवाहाटी. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1862. खालीलपैकी कोणते सभागृह स्थायी सभागृह आहे? राज्यसभा. सर्वोच्च न्यायालयास घटनेचा अर्थ लावताना सर्वाधिक उपयुक्त ठरणारा घटक कोणता? घटनेचा सरनामा. भारतीय संविधानात कोणत्या घटनादुरुस्तीने नववी अनुसूची जोडली? पहिल्या. लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? 1972. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? राज्यपाल. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कोठे आहे? नवी दिल्ली. भारतातील संसदीय व्यवस्थेचा केंद्रबिंदू कोण आहे? पंतप्रधान. भारतातील कोणत्या राज्य सरकारने त्यांच्या राज्यातील विधानपरिषद बरखास्त करण्याच्या निर्णयाला मंजुरी दिली? आंध्र प्रदेश. जे राज्य कोणत्याही धर्मामध्ये हस्तक्षेप करीत नाही किंवा कोणत्याही धर्माला बांधील नाही असे राज्य कोणते राज्य असते? धर्मनिरपेक्ष.
आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या देशात आहे? नेदरलँड. राज्यसभेचा सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? 6 वर्षे. संसदीय लोकशाही भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? इंग्लंड. भारतीय संसदेने संमत केलेला कायदा म्हणजे काय असतो? संसदेच्या दोन्ही गृहांनी संमत केलेले व राष्ट्रपतींनी मान्यता दिलेले विधेयक. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? उपराष्ट्रपती. नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे प्रमुख कोण आहेत? पंतप्रधान. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. खालीलपैकी कोणता विषय केंद्र सूचीमध्ये येत नाही? पोलीस. भारतीय घटनेनुसार कोणते संस्था संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे? राज्यसभा. भारतातील संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाच्या प्रेरणेतून निर्माण करण्यात आली आहे? इंग्लंड. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? राष्ट्रपती. लोकशाहीचा गाभा म्हणजे काय असतो? सत्तेचे विकेंद्रीकरण. संविधानाचे कोणते कलम हे देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जाणण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? कलम 21. संसद म्हणजे काय? लोकसभा, राज्यसभा व राष्ट्रपती. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.